नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. अन्नपूर्णा जयंती कशी साजरी करायची, कधी साजरी करायची, त्याचप्रमाणे मंत्र कोणता म्हणायचा, अन्नपूर्णा जयंती का साजरी करतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर ती कधी खरेदी करावी, अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरात कशी ठेवावी याविषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी चालू होणार आहे आणि पंधरा डिसेंबरला रविवारी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार पौर्णिमा तिथी ही पंधरा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी करायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते. असे मानले जाते की जे ख त्यांची जे त्यांची खऱ्या मनाने पूजा करतात त्यांच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि सुख समृद्धी राहते. या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरातील ऐश्वर वाढते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करून जीवनातील अनेक दुःख दूर होतात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कमतरता होत नाही. तर बघा, अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबरला रविवारी साजरी करायची आहे. आता आपल्याला आपलं किचन या दिवशी स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा किचनमध्ये सकाळी करू शकतात किंवा दुपारी चार वाजेनंतर देखील करू शकतात.
अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस, स्टोव्ह आणि अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते.
त्या अगोदर आपलं किचन आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे.
ज्यांना नवीन अन्नपूर्णा देवी घ्यायची आहे त्यांनी या पौर्णिमेला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा माता घेऊन त्याची स्थापना घरात करू शकतात.
आपल्याला किचनच्या बघा किचन ओट्यावर गॅसच्या बाजूला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे.
अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या वेळी अंघोळ करून पूजास्थळ व स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायचं आहे.
स्वस्तिक काढून बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचे. आपल्याला स्वस्तिकवर हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. आपला किचन गॅस स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
त्यानंतर स्वयंपाकघराची पूजा करायची आहे.
गॅस समोर आपल्याला श्री अन्नपूर्णा देवी नमः रांगोळीने काढून घ्यायचं आहे.
तर अन्नपूर्णा देवीची पूजा कशी करायची ते आपण पाहूया. तर इथे बघा, मी स्वयंपाकघर स्वच्छ करून घेतलं आहे.
आता एका बाजूला आपल्याला देवीची पूजा करायची आहे. इथे मी रांगोळी काढून घेतली आहे, त्यावर हळदी कुंकू टाकून घेत आहे.
गॅसच्या बाजूला मी इथे स्वस्तिक काढून घेतलं आहे.
यावर तुम्हाला छोटासा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे.
रांगोळीने आपल्याला अगोदर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे.
त्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे.
यावर एक पाट ठेवून घेतला आहे मी.
तुमच्याकडे जर का अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी नवीन अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून त्याची स्थापना करून तुम्ही पूजा करू शकता.
तुमच्याकडे छोटा पाट असेल तर तुम्ही तो ठेवून घेतला तरी चालेल. यावर आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे.
कारण अन्नपूर्णा जयंती ही अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. थोड्या अक्षता ठेवून त्यावर आपल्याला दिवा ठेवून घ्यायचा आहे.
तुम्हाला या दिवशी देवीची मूर्ती आणायची असेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणून त्याची तुम्ही स्थापना करून पूजा करू शकतात.
दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे.
सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून फूल अर्पण करायचं आहे.
यानंतर यानंतर बघा आपल्याला थोड्याशा अक्षदा घेऊन यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे.
यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. त्यासाठी इथे मी थोड्या अक्षता ठेवल्या आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही ताम्हणात घेऊन त्यावर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्या.
यावर आपल्याला गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीच्या मूर्तीला अगोदर तुम्ही पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे.
त्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला गणपतीची मूर्ती थोड्याशा अक्षदावर इथे ठेवायची आहे. गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या आणि फूल व्हायचं आहे.
जर का गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तुम्ही गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीची मांडणी करू शकतात.
दुर्वा असतील तर दुर्वासुद्धा तुम्ही व्हायचे आहे.
गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा.
यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका ताम्हणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे.
त्यानंतर पुन्हा आपल्याला तामण घ्यायचं आहे.
अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे.
तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. बघा आपल्याला अगोदर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे.
तर सर्वात अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक
थोड्याशा अक्षदा ठेवून अन्नपूर्णा देवीची मूर्ती तामणात ठेवून घ्या. एका पळीमध्ये स्वच्छ पाणी घ्या, एका भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या किंवा पंचामृत घ्या आणि याने अन्नपूर्णा देवीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः हा मंत्र म्हणू शकतात किंवा अन्नपूर्णा देवीचा जो मंत्र आहे तो मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे पाहून तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा, ज्यांच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल त्यांनी आवर्जून ह्या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती खरेदी करायची आहे आणि त्याची स्थापना करून तुम्हाला पूजा करायची आहे. ही पूजा आपल्याला आपल्या किचनमध्ये करायची आहे. मग ही पूजा तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यावर करू शकतात किंवा तुम्ही दुपारी तुमचं किचन स्वच्छ करून त्यावेळेस ही पूजा करू शकतात. यानंतर आपल्याला मूर्ती उचलून घ्यायची आहे. स्वच्छ कपड्याने मूर्ती आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. यानंतर एका डिशीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन यावर आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही देवघरामध्ये खाली आसनावर ठेवायची नसते. ती नेहमी एका वाटीत किंवा डिशमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये ठेवायची आहे. तांदूळ घेताना नेहमी अखंड तांदूळ घ्यायचे. तांदूळ कधीही तुटलेले किंवा तुकडा तांदूळ वापरायचा नाहीये. अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू अर्पण करा, फुलं अर्पण करा. यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. आपल्याला इथे तुम्ही दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य ठेवू शकतात. नैवेद्य ठेवून त्यावर तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि जी पूजा आपण मांडली आहे त्या पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे.
अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धय भिक्षांदेहीच पार्वती हा मंत्र तुम्ही पूजा करताना म्हणू शकतात, एकशे आठ वेळा म्हणू शकतात. अन्नपूर्णा देवीला अभिषेक करताना देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. अन्नपूर्णा जयंती साजरी करण्यामागचं कारण असं मानलं जातं की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता. तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा या अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. यावेळी अन्नपूर्णा जयंती पंधरा डिसेंबर रविवारी येत आहे आणि म्हणूनच या दिवसापासून अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. यानंतर आपल्याला आपल्या किचनवर असलेल्या गॅसची शेगडीची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला कुंकवाने किंवा हळद कुंकू मिक्स करून याने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत. आपल्याला त्याचप्रमाणे किचन ओट्याच्या पाठीमागे असलेल्या भिंतीवर देखील आपल्याला एक स्वस्तिक कुंकवाने काढून घ्यायचं आहे. यावर हळदी कुंकू अक्षदा फूल असेल तर फूल ठेवून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती धूप दीप असेल तर ओवाळून घ्यायचं आहे. इथे मी श्री अन्नपूर्णा देव्यो नमः हे रांगोळीने नाव काढलेलं आहे. यावर देखील आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. अक्षदा फूल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी करण्याला अतिशय महत्त्व आहे. यामुळे आपल्या घरात कधीच अन्नधान्याची पैशाची कमतरता पडत नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असावी. ज्यांच्या देवघरात नसेल त्यांनी या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती खरेदी करून त्याची स्थापना देवघरामध्ये करायची आहे. तर बघा, या पद्धतीने इथे मी पूजा करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला इथे किचन ओट्याच्या बाजूला लावून ठेवायचा आहे. दिवा लावताना आपल्याला गॅसचं बटन खालून बंद करायचं आहे. यानंतर ही पूजा तुम्ही अर्धा तास एक तास अशीच ठेवायची आहे. अर्धा एक तासानंतर तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती उचलून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीला कुंकवाने कुंकुमार्चन करू शकतात. त्याचप्रमाणे तांदळाने देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती तामणात ठेवायची आहे. एका भांड्यात तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे. उजव्या हाताच्या मुठाने तुम्हाला हे तांदूळ अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरून तुम्हाला अर्पण करायचे आहे. हे करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा देवीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. देवीच्या खांद्यापर्यंत जोपर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला तांदळाने अभिषेक करायचा आहे. आता हे जे तांदूळ आहे, जे प्लेटमधले तांदूळ आहे, हे तांदूळ आपल्याला थोडेसे वाटीत घेऊन यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे आणि ही मूर्ती देवघरात ठेवायची आहे. त्यानंतर जे राहिलेले तांदूळ असेल हे तांदूळ आपण आपल्या तांदळाच्या धान्याच्या साठ्यामध्ये आपण टाकायचे आहे.
त्यानंतर बघा, आपण देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती एका वाटीत किंवा डिशमध्ये तांदळात ठेवायची आहे. त्यानंतर हे तांदूळ आपण कधी बदलायचे? तुम्ही दर गुरुवारी किंवा शुक्रवार ते शुक्रवारी हे तांदूळ बदलू शकतात किंवा तुम्ही दर पौर्णिमेला हे तांदूळ बदलू शकतात. तांदूळ खराब झाले असतील तर पाण्यात विसर्जित करा, पक्ष्यांना खायला घाला किंवा आपण ज्यावेळेस घरात गोडाचा पदार्थ बनवताल त्यामध्ये तुम्ही हे तांदूळ प्रसाद म्हणून वापरू शकतात. यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती नेहमी तांदळात वाटीत ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या हातात जी पळी आहे त्या पळीमध्ये आपल्याला नेहमी दोन ते तीन तांदळाचे दाणे ठेवायचे. या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी करायची आहे आणि अन्नपूर्णा देवीची तुम्हाला पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये अन्नपूर्णा देवी नमः नक्की लिहा.